शांता, पोरांनी घराबाहेर काढला आपल्याला, घर सोडून जा म्हणतोय.
बाया, त्याच्यासाठी काय नसेल केलं. 9 महिने पोटात ठेवलं, हा रात्रीचा दिवा केला, लेकराचा पाळणा.
काय एवढा भरोसा ठेवला होता त्याच्यावर, ती सुनबाई नाटक केलं.
आता कुठं जायचं?
कुठं जा म्हणलं, काळं तोंड करा तुमचं. कुठं ती दिवस बघितलं होतं, किती शानमनी जगत होतो मी गावात. काय इज्जत माझी आणि काय पोराने आबरू घेतली माझी पार. आता कुठं जायचं आणि काय करायचं?
काय आता काय काय आता काय करायचं, कुठं जायचं आता? अनाथ
बघायचं कुठं तरी आता. इथं तर नको राहू म्हणलाय तो. म्हणलं मग आम्हाला किचन पाहिजे तर अमुक पाहिजे. राहू दे बाबा तुला. काय करणार आता आपल्याला? आता कुठंतरी आपला रस्ता धरावा लागल. मग जगाच्या पाठीवर जागा आहे, देवळं येतं, कुणाची झोपडी मिळाली तर तिथं बघू. काय त्याच्यासाठी काय नसेल केलं.
जा,
किती लाड केला त्याचा, किती लाड केला.
जाऊ आपण एखाद्या आश्रमात जाऊन राहू. काय करणार, म्हातारपण लय वाईट. जाऊ एखाद्या
तसं नाही, त्या सोनबाईने सगळं भरून दिले आणि त्याला तिथंच खरं वाटतंय.
तिला.
ते जन्मदाते आई बापाचं खरं नाही वाटू शकत त्याला. काय काय विश्वास ठेवा त्याच्यावर?
आता नाही राहिलं.
आज नाही तर उद्या ते घराबाहेर काढणारच होता ना तसा बी.
जाऊ दे, तुम्ही नका वाईट वाटून घेऊ.
आता काय वाईट वाटत?
जाऊ
हक्काचं घर सोडून ते खुशाल जा म्हणतोय म्हणल्यावर काय करावं काय? बरं, आता जाऊ दे आता.
आपण, जाऊ वृद्ध आश्रमात जाऊ, कारण जगात आता सगळे वृद्ध आश्रमाचे.
काय त्यांना तरी कशाला कोणाला त्रास द्यायचा? आपलं सरळ देवळा फिवळा एका कोनाड्यात कुठंतरी बसू. चट कुणी देईन आपल्याला तुकडा, तिथंच खाऊन तिथंच राहिल्यातच काय आपलं दिवस आता. बेकार बेकार आहे. काही नाही आयुष्यात. शेवटी नवरा आणि बायकोच दोघं, कुणी कुणाचा विचार करीत नाही. चला.
त्याला बी आहे ना पोरगा, उद्या त्याचं बी 30 दिवस आहे इथं.
त्याचं काय होईल की होईल, पण नाही. आणि मी तर तरी बी वाईट नाही वाटत. मला वाटतं देवाने त्याला आशीर्वाद चांगला द्यावा, त्याचं चांगलं करावा. काय आपलं राहिलेच काय आता? चार गेले, चार राहिले. चला.
त्याचं पोरग जेव्हा त्याला घराच्या बाहेर काढील तेव्हा आपलं दुःख त्याला कळेल.
नाही, ते त्याचं काय होईल ती, पण आता आपलं तर बघ आता निदान. चल, कुठं तरी आता कुठं राहू आपण जाऊन, काही इलाजच नाही आता.
चला मग आपण.
चल चल उठ.
अरे देवा परमेश्वरा.